मित्रांनो, Prashn Uttar Marathi चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आजचा प्रश्न आहे, 20 कमी किमतीचे शेअर्स सांगा. तर लगेचच सुरू करूया व्हिडिओला, जे की तुम्ही लगेच विकत घेऊ शकतात. पहिला आहे Indian Overseas Bank, भारतातील प्रमुख सहकारी बँक आहे मित्रांनो, घेऊ शकतात. 2 नंबर आहे UCO Bank, ही पण जुनी बँक आहे, हिचाही शेअर घेऊ शकतात तुम्ही. पुढचं घेऊया 3 नंबर Suzlon Energy. Suzlon हे सोलर पॉवर एनर्जी आहे, हा पण चांगला आहे, छोटा आहे. Jaiprakash Power हा एक 4 नंबरचा पॉवर सेक्टरमधला घेऊ शकतात. पाचवा आहे South Indian Bank, ही पण बँक आहे, छोटा आहे, हिची किंमत घेऊ शकतात तुम्ही, लॉंग टर्मसाठी ठेवू शकतात, शॉर्ट टर्मसाठी ठेवू शकतात. Bank of Maharashtra नक्की घ्या, अतिशय चांगला शेअर आहे, लहान किंमत आहे. पुढचं घेऊया पंजाब आणि सिंध बँक, हा पण चांगला शेअर आहे. बँकिंग सेक्टर जास्त आहे मित्रांनो. 8 नंबरचं वोडाफोन आयडिया, ही कंपनी तुम्ही म्हणजे लॉंग टर्मसाठी नक्की घेऊन ठेवा. 9 नंबर आहे HFCL, अतिशय चांगला शेअर आहे. पुढचं घेऊया 10 नंबरचा रिलायन्स पॉवर, रिलायन्सचीच कंपनी आहे, घेऊ शकतात तुम्ही. मित्रांनो, व्हिडिओ आवडत असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. काही डाऊट असेल तर कमेंट करा, मी नक्की उत्तर देईल. 12 नंबरचा घेऊया ट्रायडंट, विविध उत्पादने आणि कापड क्षेत्रातील प्रमुख कंपनी, हाही घेऊ शकतात. पुढचा 13 नंबरचा घेऊया PNB housing finance, हा नक्की घ्या, फायनान्समधला आहे, फायनान्सला मरण नाही आहे मित्रांनो. पुढचं 14 नंबर NHPC, हा एक चांगला आहे, मग पोर्टफोलिओमध्ये असू द्या, छोटा शेअर आहे. पुढचं 15 नंबर इरकॉन इंटरनॅशनल, अतिशय चांगला शेअर आहे, हा एक घ्या. आता लेटेस्ट प्राइस बघा. RCF हा तर आरामात घेऊ शकतात तुम्ही, राष्ट्रीय केमिकल आणि फर्टिलायझर. MMTC अतिशय चांगला आहे, छोटा किंमत आहे, घेऊन ठेवा. 18 नंबर NBCC India, real इस्टेटमध्ये आहे, घ्या तुम्ही, विचारपूर्वक घ्या, चांगला आहे हा पण. NLC India कोळसा आणि ऊर्जा उत्पादन क्षेत्र कंपनी आहे, चांगली आहे, घ्या. काही प्रश्न असेल तर नक्की विचारा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा मित्रांनो. धन्यवाद, बाय बाय.